श्री महागणपती नमः. ब्रह्मा मध्ये नाथुम गणा स्मिता सागर सर्वे सप्तद्वीरा वसुंधरा. श्री महागणपती नमः. आवरात अक्षरं समर्पयामि. अक्षता व्हायचे समर्पयामि. फुलांनी पाणी शिंपडायचे. श्री महागणपती नमः. पंचामृत स्नानं समर्पयामि. श्री महागणपती नमः. आचमनीय समर्पयामि.
उभ्या दोन
रोहित पटेल ब्लॉग्समध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि पूजा वगैरे करून आरती वगैरे झालेली आहे. सो हा आजचा दिवस तुम्हाला मी पूर्ण दाखवतो आपल्या व्हिडिओमध्ये. असंच आपल्या व्हिडिओमध्ये जोडून राहा आणि खूप धमाल मस्ती करू आपण आज. आणि कशा प्रकारे आमच्या गावामध्ये गणेशोत्सव साजरा केला जातो मी तुम्हाला दाखवतो, तर असंच जोडून राहा. आणि जुगल पाटील यांचं आगमन झालेलं आहे. कसं वाटतं आमच्या गावाला गणपतीला येऊन, काय म्हणा?
भावा मी गावालाच आहे. एक दिवस फक्त गेलो होतो, आज आलो रिटर्न.
हे घरामध्ये.
आहे ना.
आणि इकडे मम्मीने मोदक बनवायला लावलेले आहेत आणि काकीने, तुम्ही बघू शकता उकडीचे मोदक. सो आता आम्ही चाललोय अंबाडी नाक्यावर आणि थोडं आम्हाला काय काय घ्यायचं आहे स्वीट्स वगैरे. सो आपण जातोय. आणि हे उकडीचे मोदक आणि आम्ही आता जेवायला बसलोय. आमचे सगळे ब्रदर्स इकडे. सो आपल्या घरून दर्शन घेऊन आता आपण जातोय काकांकडे आणि तिकडनं पूर्ण गावामध्ये आपण फिरणार आहोत. सो काकांकडून दर्शन घेऊन आता आपण जातोय आणि असंच आता आपण गावामध्ये जाणार आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेणार. कारण प्रत्येकाच्या घरोघरी जरी गणपती बाप्पा नसला तरी काही ठराविक लोकांच्या घरी गणपती असतो आणि तो आनंदाने दीड दिवस साजरा केला जातो. त्यानंतर काही घरांमध्ये पाच दिवसासाठी गणपती बाप्पा असतो. तर तुम्हाला दाखवतो पूर्ण व्हिडिओ बघा. गणपती बाप्पा. आणि आपण आता कल्पेश दादाच्या घरी आलेले आहे.
So आता निघालोय, दर्शन घेतलं, खूप भारी वाटलं. आणि ही आमची गँग आहे, बघू शकता तुम्ही. सो आता आपण जातोय साहिलच्या घरी आणि तुम्ही शेती वगैरे बघू शकता. आपल्या घराच्याच बाजूला एकदम शेती आहे, बाजूला नदी आहे, फुल एकदम हिरवळ आहे आपल्या गावामध्ये. आपल्यासोबत कल्पेश दादा आहे आणि आपल्या गावामध्ये आता आपण जातो दर्शन घेण्यासाठी.
धन्यवाद सर. सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कल्पेश पाटील, खातिवली.
असंच आमचा ब्लॉग बघत बसा आणि आपल्या सबस्क्रायबर लोकांना काहीतरी सांग भावा, दोन हजार सबस्क्रायबर होणार आहेत आपले.
लाईक करा, फॉलो करा.
हां, आणि रोहित पाटील ब्लॉगला असं सपोर्ट करा भावांनो. जोरात डाव चालू आहे इथं. आणि आपण आता संदेश दादाच्या घरी आलेले आहेत दर्शन घेण्यासाठी.
संदेश दादाला पण दाखव.
गणपती बाप्पा. चल संदीप भावा. सो आता आपण निघू, इकडनं जातोय दर्शन घेऊन. आता आपण जाणार आहोत अशाच आपल्या गावामधील सर्व गणपती बाप्पांचे दर्शन घेऊ आपण. आणि असंच आम्ही दरवर्षी गणेशोत्सव साजरा करत असतो.
सो ही आमची गँग तुम्ही बघू शकता.
आणि आता आपण आर्यनकडे आलेले आहे दर्शन घेण्यासाठी. आर्यन इकडे बघ. आणि इको फ्रेंडली असा डेकोरेशन आहे, खूप सुंदर आहे आणि खूप सुंदर मूर्ती सुद्धा आहे बाप्पाची. मॅक्स मॅक्स पाटील याचं आगमन झालेलं आहे. मयूर, गण गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा तुला मित्रा.
तुम्हाला पण.
आणि साहिल दादाचं डेकोरेशन तुम्ही बघू शकता. तो साहिल दादाचं डेकोरेशन तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये. तुम्हाला हे व्हिडिओज आणि फोटोज कसे वाटतात, डेकोरेशन कसं वाटतं, आमचा गणपती उत्सव कसा वाटतो, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. काय म्हणशील आर्यन, काय बोलशील, कसं वाटतं तुला आपल्या गावात कशा प्रकारे उत्सव साजरा केला जातो, काय बोलतो?
खूप छान असतो.
आणि प्रजितला विचारू, प्रजित कसं वाटतं तुला हा गणेशोत्सव आल्यावर आपल्याला खूप एक्साइटमेंट असते ना, सजावट, डेकोरेशन, काय बोलशील?
खूप छान, खूप आनंद असतो आणि आपण सगळे गावाला येतो आणि एक चांगला आनंद गावामध्ये एक वातावरण असतो. खूप छान.
एक उत्साहाचं वातावरण असतं. आपण हर्षदला विचार, हर्षद काय म्हणशील?
हा.
हर्षदचा आवडता सण म्हणजे गणपती, कारण या गणपतीच्या सणामध्ये पाच दिवस हर्षद मांडी घालून बसला की तू उठत नाही.
हा हा, बरोबर आहे, सेवा करायला लागते.
आणि आपण आता पारसला विचारूया. पारस काय बोलशील, कसं वाटतं डेकोरेशन आणि
एक नंबर, एकदम खूप छान.
कसं वाटतं तुला? आणि आज कोल्ड्रिंक पिऊ शकतो, चिट डे भावाचा. आणि साहिल दादाकडून आपल्याला कोल्ड्रिंक आलेले आहे. सबस्क्रायबर कर्तव्य पाटील, लाईक करो, फॉलो करो.
मग बरं आहे.
चल.
डेपो गँगचे अध्यक्ष जुगल पाटील
अक्षयला काय बोलतो बाकी?
बाकी काही नाही, मजेत आहे. पोरांना विसरला
कर्तव्य आहे यावर्षी.
आणि अमोल पाटील. आणि इकडे बाप्पाचं मंदिर सुद्धा आहे. सो आता आपण जातोय दर्शन घेण्यासाठी. आता काही थोडेसे गणपती बाप्पा राहिलेत दर्शन घेण्यासाठी आणि दर्शन घेऊन मग आपण जाऊया, थोडं रेस्ट करू.
ही गाडी बरं नंतर सीएनजी भेटेल. त्या बघितलीस ना याला
आपण फिरतोय गावामध्ये, अर्धा तास झाला दर्शन घेऊन, प्रसाद वगैरे घेऊन.
कुठे असेल पण कुठे असेल?
तुम्ही आपली गँग बघू शकता.
पण तू यांनी टिपला का लावला नाही यांनी यांनी
त्यांनी गाडीचं मी निघालोय काकांकडे दर्शन घेऊन. आता अक्षय शेठकडे दर्शन घ्यायला चाललोय. काय रे इकडे बघ. तो इकडे तुम्ही बघू शकता फोटो सेशन चालू आहे. आता आपण दर्शन वगैरे घेऊन बाप्पाचं इकडे आलोय आणि आता इकडे फोटोज वगैरे काढूया, फुल धमाल मस्ती करूया. तो असा असतो आपल्या गावातली गणेशोत्सव. सो ही तर फक्त ट्रेलर होता, पिक्चर अजून बाकी आहे, कारण अजून संध्याकाळ व्हायची आहे. संध्याकाळ झाल्यानंतर खूप कार्यक्रम असतात गावामध्ये, भजन आणि बाकी हरिपाठ वगैरे सुद्धा असतो. सो जुगल, कसं वाटतं आपल्या गावाबद्दल, काय बोलशील? आपल्या विविधतेने नटलेलं आपलं छोटंसं गाव भिवंडी तालुक्यामधील, आणि या गावामध्ये असलेले आपण जे आनंदाने सगळे एकत्र येऊन जे सण साजरे करतो त्याबद्दल काय बोलशील?
खूप खूप छान, खूप मजा वाटते, मस्त, खूप छान. गणपती म्हणजे बेस्ट.
लाईनीत बघू शकता आणि इकडे फुल फोटो सेशन चालू आहे, फुल धमाल मस्ती बघू शकता. आपल्या ब्लॉगच्या सबस्क्रायबरला सांगा जरा कसं वाटतं तुम्हाला, काय म्हणाल?
हा, रोहित पाटील ब्लॉगला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you. Thank you.
आणि व्हिडिओ आवडले असेल तर सांग जरा, व्हिडिओला कमेंट करायला.
नक्कीच कमेंट करा आणि भावाला आपल्या सपोर्ट करा.
फुल सपोर्ट, फुल एकदम प्रेम द्या आमच्या चॅनलला. लवकरच आपले दोन हजार सबस्क्रायबर पूर्ण होतील आणि धमाका होईल. होऊन जाऊ दे, लावा ताकद. आणि आताच मोतीबिंदीचं ऑपरेशन झालं, त्याचा चष्मा तो जुगल पाटीलने लावलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि ऑपरेशन करून तो थेट इथे आलेला आहे फोटो सेशन करण्यासाठी. अक्षय पाटीलचे शंभर फोटो काढून झालेले आहेत. आता आपण बघू शकता. आणि हे सेलिब्रिटी हर्षद पाटील. तो फायनली फोटोशूट झालेला आहे. आम्ही शंभर दीडशे फोटो काढलेत आणि आता दमलोय. आता बसलो इकडे थोडा, आता इकडनं निघूया, घरी जाऊया आणि फ्रेश होऊन मग बसूया. काय होतंय काय घडतंय मी तुम्हाला दाखवतो, चला.
मित्रांनो, हा होता आपल्या गणपती बाप्पाच्या आगमनाचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर नक्कीच कमेंट करून आम्हाला कळवा कशी होती व्हिडिओ आणि तुमचा फीडबॅक द्या आणि भरभरून प्रतिसाद द्या, शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी रोहित पाटील ब्लॉगचा सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया आपण पुन्हा एकदा नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.